अहमदाबादमध्ये विमानाचा अपघात का झाला, आता याचं खरं कारण समोर आलंय. शेवटच्या चाळीस सेकंदामध्ये विमानाचे पायलट सुमित सबरवाल यांनी एअर ट्रॅफिक कंट्रोलला कॉल दिला होता. त्या कॉलमध्ये थ्रस्टचा प्रॉब्लेम झाल्याचं सुमित सबरवाल यांनी सांगितलं. थ्रस्ट प्रॉब्लेम नेमकं काय झाला, शेवटच्या चाळीस सेकंदामध्ये एअर ट्रॅफिक कंट्रोलशी सुमित सबरवाल यांचं नेमकं काय बोलणं झालंय, चला सविस्तर या व्हिडिओमधून जाणून घेऊ. अहमदाबाद एअरपोर्टवरून लंडनसाठी निघालेले विमान अवघ्या काही सेकंदात कसं कोसळलं याचं खरं कारण समोर आलंय. याचं मुख्य कारण आहे थ्रस्ट, अर्थात विमानाला हवेमध्ये उडण्यासाठी ताकदच मिळाली नाही. अहमदाबादच्या एअरपोर्टवरून विमानाचं उड्डाण होताच काही सेकंदामध्येच विमानाचे पायलट सुमित सबरवाल यांनी ए टी सीला मेडे असा कॉल दिला, अर्थात एमर्जन्सी कॉल. सहाशे पन्नास फूट उंचीवरून जेव्हा कधी विमानामध्ये बिघाड होतो तेव्हा नियमितप्रमाणे मेडे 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 असं तीन वेळा एमर्जन्सी कॉल द्यावा लागतो. पायलट सबरवाल यांनी देखील तसंच केलं. No thrust, losing power, unable to lift म्हणजे सबरवाल एमर्जन्सी कॉलवरती सांगत होते विमानाला वरती झेपावण्यासाठी शक्तीच मिळाली नाही, त्यामुळे विमानाला आणखीन वरती घेऊन जाता आलं नाही. यावर अहमदाबादच्या ए टी सीने तात्काळ पायलट सुमित सबरवाल यांच्याशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला, पण सबरवाल यांच्याकडून ए टी सीला कोणतीही प्रतिक्रिया मिळाली नाही. विमान टेकऑफ झाल्यापासून अवघ्या चाळीस सेकंदामध्ये विमान कोसळल्याचं जरी दिसत असलं तरी पायलट सबरवाल यांनी एअर ट्रॅफिक कंट्रोलला दिलेला मेडे कॉल, याच कॉलवरती एअर ट्रॅफिक कंट्रोलकडून झालेला तात्काळ संपर्क, हे सर्व अवघ्या फक्त पंधरा सेकंदामध्ये झालं. त्यानंतर सबरवाल यांना संपर्क साधण्याचा वेळच मिळाला नाही, कारण की तोपर्यंत विमान कोसळलेलं होतं.
बजकर उनचालीस मिनट पर टेक ऑफ किया था और कुछ ही सेकंड्स में लगभग छह सौ पचास फीट की ऊंचाई पर पहुंचने के पश्चात ये सिंक करने लगा, अर्थात ऊंचाई खोने लगा था। एक बज के उनचालीस मिनट में पायलट ने ए टी सी को, अहमदाबाद ए टी सी को उसने मे डे अर्थात फुल इमरजेंसी की सूचना दी थी। ए टी सी के अनुसार जब उसने विमान से संपर्क करने की कोशिश की, उसका कोई उत्तर नहीं मिला।
विमानाला थ्रस्ट न मिळाल्यामुळे त्याचा अपघात झाला असं पायलट सबरवाल यांच्या एमर्जन्सी कॉलमधून दिसून येतं. थ्रस्ट म्हणजे नेमकं काय असतं, ते विमानामध्ये काय काम करतं ते थोडक्यात जाणून घेऊ. थ्रस्ट म्हणजे विमानाच्या इंजिनद्वारे निर्माण होणारी शक्ती असते. याच थ्रस्टद्वारे विमानाला हवेमध्ये उडण्यासाठी ताकद मिळते. एकदम सोप्या भाषेत सांगायचं झालं, फोर व्हीलर किंवा टू व्हीलरला आपण ज्याप्रमाणे ॲक्सिलेटर देतो त्याचप्रमाणे थ्रस्ट हे विमानाला पुढे घेऊन जाण्याचं काम करत असतं. याचा असा अर्थ झाला की थ्रस्टशिवाय हे विमान हवेमध्ये उडू शकत नाही. पण याच थ्रस्टमध्ये प्रॉब्लेम नेमकं कशामुळे होतो, त्याचं मुख्य कारण असू शकतो इंजिनामध्ये बिघाड, टर्बाईन ब्लेड तुटणं किंवा इंधन पुरवठ्यामध्ये अडथळा निर्माण होणं. त्यावेळेस थ्रस्ट कमी होऊ शकतो. ह्या समस्या विमानामध्ये त्यावेळेस उद्भवतात ज्यावेळेस खराब क्वालिटीचं इंधन वापरलं किंवा इंधन सप्लाय पाईपमध्ये काही बिघाड झाला त्याचा सर्व परिणाम थ्रस्टवरती होतो. दुसरं कारण म्हणजे कंट्रोल सिस्टममध्ये बिघाड. आधुनिक विमानं हे इलेक्ट्रॉनिक सिस्टमवरती अवलंबून असतात. तर थ्रस्टच्या कंट्रोल सिस्टममध्ये बिघाड झाला किंवा सेन्सरमध्ये बिघाड झाला त्यावेळेस इंजिन थ्रस्ट निर्माण करू शकत नाही. विमान जास्त उंचीवर असणं किंवा कमी उंचीवरती हवेचा कमी दाब असणं किंवा खूप जास्त प्रमाणामध्ये तापमान असलं तर या सर्व गोष्टीचा परिणाम थ्रस्टवरती होतो. विमान हवेमध्ये टेकऑफ केल्यावरच दहा ते पंधरा सेकंदामध्येच पायलट सुमित सबरवाल यांना समजलं होतं, प्रवाशांनी भरलेलं विमान आता काही वाचू शकणार नाही. त्यामुळे कमीत कमी नुकसान कसं होईल या सर्व गोष्टीचा सबरवाल यांनी अवघ्या पंधरा सेकंदात विचार केला. ज्या ठिकाणी मोकळी जागा आहे अशा ठिकाणी ते विमान डायव्हर्ट केलं आणि ती जागा होती बी जे मेडिकलच्या हॉस्टेलची. हे विमान थेट हॉस्टेलच्या इमारतीमध्ये घुसलं नव्हतं. विमान अगोदर बी जे मेडिकलच्या बाजूला जी मोकळी जागा आहे त्या ठिकाणी कोसळलं. त्यानंतर मोठा स्फोट झाला, मगच हॉस्टेलच्या इमारतीमध्ये हे विमान शिरलं. जर सबरवाल यांना शेवटच्या पंधरा सेकंदामध्ये योग्य निर्णय घेता आला नसता आणि हेच विमान जर दाट लोकसंख्या असलेल्या वस्तीमध्ये किंवा घरांवरती हे विमान पडलं असतं तर आज मृतांचा आकडा दोनशे चाळीस नाही तर एक हजारांच्या वरती गेला असता. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे विमान लंडनला जाण्या अगोदर नुकतंच पॅरिसवरून आलं होतं. त्यानंतर हेच विमान दिल्लीवरून अहमदाबादमध्ये आलं.
जहां तक विमान के पूर्व इतिहास की, की, की बात है, विमान ने इस दुर्घटना से पहले पेरिस से दिल्ली और दिल्ली से अहमदाबाद सेक्टर की उड़ान बिना किसी घटना के पूरी की थी।
लंडनला जाण्या अगोदर या विमानाचा अगोदर दहा तास एकदम सुरक्षितरित्या प्रवास झाला होता. त्या हॉस्टेलच्या इमारतीमध्ये हे विमान घुसलं तिथे मेडिकल कॉलेजच्या मुलांचं कॅन्टीन होतं. ज्यावेळेस हे विमान मेडिकलमध्ये घुसलं त्यावेळेस विद्यार्थी त्या कॅन्टीनमध्ये जेवण करत होते. अचानक घडलेल्या घटनेमुळे कॅन्टीनमध्ये धावपळ सुरू झाली. या घटनेमध्ये पंचवीस विद्यार्थ्यांचा मृत्यू झाला. हे झाले विमानामध्ये बिघाड होण्याचे मुख्य कारण. पण जर आपल्याला कोणी सांगितलं या विमानामध्ये अगोदरच तांत्रिक बिघाड होता आणि त्याच्यावरती कोणी लक्ष दिलं नाही त्यामुळे हा अपघात घडला, कारण की असा एक व्यक्ती आहे ज्याने अगोदरच सांगितलं होतं एअर इंडियाच्या बोईंग सेवन एट सेवन विमानामध्ये तांत्रिक बिघाड असण्याची शक्यता आहे, पण त्याच्या बोलण्याकडे कोणीही लक्ष दिलं नाही. व्यक्ती नेमकं कोण आहे आणि त्यांनी काय सांगितलं दोन मिनिटात समजून घेऊ. जॉन बार्नेट असं त्या व्यक्तीचं नाव. जॉन बार्नेट हे बोईंग कंपनीमध्ये क्वालिटी मॅनेजर म्हणून जॉब करत होते. बोईंग कंपनीमध्ये त्यांचा थोडा तिडका अनुभव नाही तर तब्बल तीन वर्षाचा अनुभव आहे. जॉन बार्नेट हे दोन हजार दहा ते दोन हजार सतरा या दरम्यान क्वालिटी मॅनेजर म्हणून बोईंग कंपनीमध्ये जॉब करत होते. त्यावेळेस त्यांच्या लक्षात आलं बोईंग कंपनी विमानासाठी वापरणारे जे पार्ट्स आहे ते एकदम खालच्या दर्जाचे वापरतात. बोईंग सेवन एट सेवन या विमानामध्ये तांत्रिक बिघाड होण्याची शक्यता आहे असं त्यांनी सांगितलं होतं. पण ज्यावेळेस त्यांनी आरोप केले होते तेव्हा बोईंग कंपनीने त्यांचे हे आरोप फेटाळून लावले. त्याउलट कंपनीने त्यांचा मानसिक छळ करायला सुरुवात केली. तेच गेल्या तीस वर्षापासून ते जॉब करत होते आणि त्यांनी जेव्हा आरोप करायला सुरुवात केली तेव्हा त्यांच्या कामाला खराब रिव्ह्यू द्यायला चालू केलं, म्हणजे तुमचं काम चांगलं नाही, तुम्ही चांगलं काम करत नाही. त्याशिवाय त्यांची जनरल ड्युटी होती ती ड्युटी देखील चेंज केली, त्यांना वेगवेगळ्या शिफ्टमध्ये काम दिलं. या सर्व त्रासाला कंटाळून दोन हजार सतरामध्ये जॉन बार्नेट यांनी रिटायरमेंट घेतली. रिटायरमेंट घेतल्यानंतर देखील त्यांनी बोईंग कंपनीविरुद्ध आपला आवाज उठाव चालूच ठेवला. त्यांनी बोईंगच्या विरोधामध्ये कोर्टामध्ये याचिका देखील दाखल केली होती. त्यामध्ये ते म्हणाले होते, मला कंपनीचं नाव खराब करायचं नाही, पण अपघातामुळे ज्या लोकांचे जीव जाऊ शकतात त्या लोकांचे जीव वाचवायचे. यामध्ये सर्वात धक्कादायक आणि भयंकर घटना म्हणजे ज्या दिवशी जॉन बार्नेट हे कोर्टामधून हजेरी लावून परत येत होते तेव्हा त्यांचा मृतदेह त्यांच्या घराच्याच पार्किंगमध्ये सापडला. त्यावरती जॉन बार्नेट यांच्या कुटुंबातील लोकांनी सांगितलं, बार्नेट यांच्या मृत्यूच्या पाठीमागं बोईंग कंपनीचा हात आहे. आज देखील जॉन बार्नेट यांच्या कुटुंबाची न्याय मिळण्यासाठी त्यांची केस कोर्टात चालू आहे. झाले सर्व विमानामध्ये बिघाड असल्याचे कारण. ज्या प्रकारे आपल्या भारतामधील लोक या विमानाच्या अपघाताबद्दल तर्क व्यक्त करतायत त्या ऐकल्यानंतर आपल्याला देखील विश्वास बसणार नाही. सर्वात प्रथम रामदेव बाबा म्हणतात या अपघातापाठीमागं तुर्की कंपनीचं कनेक्शन असू शकतो. काही जण म्हणतात हा अपघात नाही, गुजरातचे माजी मुख्यमंत्री त्या विमानामध्ये होते आणि त्यांच्याकडं कोणते तरी मोठे पुरावे होते, कदाचित त्यांना संपवण्यासाठी हा संपूर्ण प्लॅनिंग केला गेलेला असावा, आपल्या भारतामधील काही लोकांची म्हणणं आहे. या व्हिडिओमधून आपण विमानामध्ये तांत्रिक बिघाड काय होऊ शकतो हे समजून घेतलं. याशिवाय ज्या व्यक्तीने आरोप केले होते त्याच्याबद्दल आपण समजून घेतलं आणि भारतातील लोकांची मानसिकता काय हे समजून घेतलं. आता या सर्व घटनेवर आपल्याला काय वाटतं एक कमेंट करून नक्की कळवा.